यानंतर प्रशांत कोरटकर प्रकरणात एक महत्त्वाची अपडेट येते, ती म्हणजे प्रशांत कोरटकरवर कोल्हापुरात सुनावणी सुरू झालेली आहे. इंद्रजित सावंत आणि वकील असीम सरोदे देखील या सुनावणीच्या वेळी कोर्टात या क्षणी हजर आहेत. प्रशांत कोरटकरचे वकील व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून इथे हजर आहेत या सुनावणीसाठी. इंद्रजित सावंत धमकी प्रकरणात कोर्टात ही सुनावणी सुरू आहे. आपण पाहतोय अत्यंत महत्त्वाची घडामोड आपण यावेळची पाहतोय. प्रशांत कोरटकरला तेलंगणातनं अटक झाली, त्याला आज कोल्हापुरात आणण्यात आलं आणि त्याला कोल्हापुरात जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये चौकशी त्याची सुरू होती. त्यानंतर त्याला कोर्टात नेण्यात आलं आणि कोर्टात आता त्याची सुनावणी सुरू झालेली आहे इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी. यानंतर आमचे प्रतिनिधी अमर पाटील आमच्याबरोबर आहेत. अमर, कोर्टात सुनावणी सुरू झालेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रशांत कोरटकरचे वकील यात प्रत्यक्ष हजर नाही आहेत, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून त्यांनी हजेरी लावलेली आहे.
आज सकाळी सात वाजता प्रशांत कोरटकरला अटक केलं आणि कोल्हापूरमध्ये आणलं. ज्यावेळा जुना राजवाड्याला त्याला आणलं त्यानंतर शिवभक्त एक आक्रमक झाले होते, त्यामुळे राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये दोन दरवाजे, त्या एका छुप्या दरवाजाने त्याला कोर्टामध्ये हजर केलं. आपल्या प्रसारमाध्यमांनाही गुंगारा देत, जसं कोरटकरनं गुंगारा दिला तसाच पोलिसांनी आज प्रसारमाध्यमांना गुंगारा देत कोरटकरला कोर्टामध्ये हजर केलं आहे. आणि आता कोर्टामध्ये ऑनलाईन युक्तिवाद चालू आहे. कोणत्याही परिस्थितीत आता दोन्हीचे दोन्ही वकील ऑनलाईन असल्यामुळे आता सरकारी वकील फक्त इथं आहेत, ते शुक्ला आहेत, ते काय मानतात युक्तिवाद हे पाहणं गरजेचं आहे. स्नेहल,
नक्कीच, पण आणखी एक महत्त्वाची गोष्ट अमर की ही जी सुनावणी सुरू आहे साहजिकच आहे बाहेर सुद्धा वातावरण तापलेलं असेल, कारण कोर्टाच्या बाहेर सुद्धा शिवप्रेमी जे आहेत त्यांनी हजेरी लावलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंद्रजित सावंत स्वतः तिथे हजर आहेत या सुनावणीसाठी.
आता मी मगाशी होतो जुना राजवाडा पोलीस स्थानकामध्ये, ज्यावेळेला कोरटकरला बाहेर काढले होते. आता कोर्टामध्ये सर्व कोण कोण उपस्थित आहे ते पाहणं गरजेचं आहे. आता शिवभक्तही इकडे येत आहेत, कारण शिवभक्तांना गुंगारा देत पोलिसांनी कोरड प्रशांत कोरटकरला इथे कोर्टामध्ये हजर केले, त्यामुळं तिथं आता को वरती कोर्टामध्ये काय काय चाललंय पाहणं गरजेचं आहे. स्नेहल,
नक्कीच, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मगाशी मी विचारलं की अमर, इंद्रजित सावंत तिथे उपस्थित आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न तू करणार आहेस का नंतर?
आता युक्तिवाद चालू आहे. आता कोर्टातून खाली होते, युक्तिवाद झाल्यानंतर वक सरकारी वकील असतील किंवा इंद्रजित सावंत असतील त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. स्नेहल,
नक्कीच अमर, तू जिथे आता उभा आहेस सध्या कोर्टाच्या बाहेर तू उभा आहेस आणि खरं तर ही बातमी आता सगळीकडे पसरलीच असेल की कोरटकर यांना कोर्टात दाखल करण्यात आलेलं आहे, त्यांची सुनावणी तिथे सुरू आहे आणि तू म्हण मगाशी म्हणालास त्याप्रमाणे शिवप्रेमींनी सुद्धा इथे जमाव करायला सुरुवात केलेली आहे, तिथे जमा झालेत ते?
आता जसे शिवभक्त येतील तसे मी तुला आमच्या आपल्या कॅमेरामॅनला सांगेन की आता गेट बंद करायचं चालू झालेलं आहे आणि मुख्य गेट आहे ते आता बंद केलेलं आहे. कुणालाही पर आत येण्याची परवानगी द्यायची नाही असं चालू झालेलं आहे, कारण कोर्टाच्या कामामध्ये आता आपला कॅमेरामॅननं तिथं दाखवलं असेल, तुम्हाला लक्षात येत असेल की कोर्टाचा मुख्य दरवाजाच बंद केलेला आहे.
हं.
प्रशांत कोरटकरांचा घेऊन आलेली गाडी वेगळी आहे आणि आता ही गाडी वेगळी आहे आणि मुख्य दरवाजा बंद केला, त्यामुळे कुठल्याही माणसाला आत प्रवेश मिळणार नाही आहे. स्नेहल,
नक्कीच नक्कीच. पण अमर, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सुनावणी आता पार पडेल. कदाचित आजच प्रशांत कोरटकरच्या बाबतीत निर्णय लागण्याची शक्यता आहे. आजच कोर्ट काहीतरी शिक्षा सुनावेल किंवा कोरटकरच्या बाबतीत काहीतरी निर्णय घेईल, ही शक्यता किती वाटते?
कोरटकरनं ज्या प्रकारे नागपूरहून चंद्रपूर गेला आणि चंद्रपूरहून तेलंगणा गेला, त्यामध्ये त्याला कोणी कोणी मदत केली, कशा प्रकारे तो गेला आणि त्यानं काय काय केलं याचाही तपास करण्यासाठी पोलीस त्याची पोलीस कोठडी मागतील. पोलीस कोठडी देतात काय न्यायालयीन कोठडी देतात हे पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कोर्टामध्ये आज सरकारी वकील काय बाजू मांडतात ते पाहणं गरजेचं आहे. स्नेहल,
नक्कीच. आता अमर, खरं तर ही सुनावणी आता सुरू झालेली आहे. प्रशांत कोरटकर यांच्याबरोबर खरं तर परवा प्रशांत कोरटकर यांच्या पत्नीने सुद्धा त्यांचा पासपोर्ट जो आहे तो पोलिसांच्या हवाली केला होता. या सुनावणीच्या वेळी त्या उपस्थित आहेत का तिथे?
प्रशांत कोरटकरच्या बाजूने कोण कोण आले अजूनही कळालेलं नाही, कारण आपल्याला प्रशांत कोरटकर घेण्यासाठी आम्ही जुना राजा पोलिसांना थांबलो होतो. त्यामुळे कोर्टामध्ये म्हणजे ज्या कोर्टामध्ये युक्तिवाद चालू आहे त्या कोर्टामध्ये कोण कोण बसलंय हे पाहण्यासाठी आता जाणं गरजेचं आहे. माझ्या माहितीप्रमाणे किंवा आमच्या दिलेल्या सूत्रांच्या माहितीप्रमाणे अजूनही कोणी नागपूरचं आलेलं नाही आहे. स्नेहल.
नक्कीच अमर, नक्कीच तुझ्याकडनं यावेळी आम्ही अपडेट्स अधिक अपडेट्स घेतच राहू. तुझं लक्ष या सगळ्या कोर्टाच्या मुवमेंटकडे असेल, आम्ही तुझ्याकडनं बातम्या घेतच राहू, अपडेट्स घेतच राहू. मात्र तुर्तास धन्यवाद. तर आपण पाहतोय अत्यंत महत्त्वाची आत्ताच्या घडीची बातमी, ती म्हणजे इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकावल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर याला याची सुनावणी सध्या सुरू आहे कोल्हापूर कोर्टामध्ये आणि प्रशांत कोरटकरचे वकील व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या सुनावणीसाठी हजर आहेत. तसंच इंद्रजित सावंत स्वतः कोर्टात हजर आहेत, वकील असीम सरोदे सुद्धा कोर्टात हजर आहेत. त्यामुळे कदाचित आज प्रशांत कोरटकरच्या बाबतीत कोर्टाचा महत्त्वाचा निर्णय या सुनावणीच्या नंतर येऊ शकतो.
आपण पाहतोय इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकावल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर यानं कोर्टात हजेरी लावलेली आहे. कोल्हापूर पोलीस त्यांना त्याला कोर्टात घेऊन गेलेले आहेत. त्याची सुनावणी सध्या सुरू आहे इंद्रजित सावंत यांना धमकावल्याप्रकरणी आणि इंद्रजित सावंत स्वतः या सुनावणीसाठी हजर आहेत. वकील असीम सरोदे सुद्धा या सुनावणीसाठी हजर आहेत. प्रशांत कोरटकरचे वकील सुद्धा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून प्रत्यक्ष ते या सुनावणीसाठी कोर्टात दाखल झाले नाहीयेत, मात्र व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून ते या प्रकरणाच्या युक्तिवादासाठी हजर आहेत. तर आपण पाहतोय दुसरीकडे कोल्हापुरात प्रशांत कोरटकर येताच शिवप्रेमी आक्रमक झालेले आहेत. आपण पाहू शकता जय महाराष्ट्राच्या स्क्रीनवर कोल्हापुरी पायतान दाखवण्याचा इशारा या शिवप्रेमींनी दिला होता आणि त्याप्रमाणे सगळे शिवप्रेमी इथे आक्रमक पवित्रा घेतात, सगळे इथे दाखल झालेले आहेत. तर दुसरीकडे कोल्हापूर कोर्टामध्ये इंद्रजित सावंत यांना धमकावल्याप्रकरणी सुनावणी सुरू आहे. वकील असीम सरोदे सुद्धा या महत्त्वाच्या सुनावणीसाठी हजर आहेत. अमर पाटील आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. अमर, मगाशीच आपण तुझ्याशी बोललो आणि आता सध्या तिथे काय घडामोडी घडतात, साहजिकच आहे वातावरण तिथे कोर्टाच्या बाहेर तणावपूर्ण असणार. अमर, तुला आवाज ऐकू येतोय?
हा स्नेहल, आता वातावरण कोल्हा कोर्टामध्ये ही तणावपूर्ण बनत आहे. जसं राजवाडा पोलीस स्टेशनच्या बाजूला जमलं होतं तसंच आता हे वातावरण इथं जमत आहे. शिवभक्त एक एक येत आहेत आणि शिवभक्तांना इथे येण्यासाठी परवानगी बंद केलेली आहे, रस्ता बंद केलेला आहे.
नक्कीच. पण अमर, आता ही जी सुनावणी होते तर या सुनावणी या सुनावणीच्या दरम्यानच काही निर्णय होण्याची शक्यता आहे, त्याला शिक्षा होण्याची शक्यता आहे की आणखी पुढे ढकलली जाईल, काय अंदाज वर्तवण्यात येत आहेत?
स्नेहल, आज त्याला एका प्रकारे आज अटक केली असेल तर त्यानं गुन्हा केल्यापासून तो कुठं गेला, त्याला कोणी मदत केली याचाही तपास करायचा आहे. त्यामुळे पोलीस खातं त्याच्यासाठी पोलीस कस्टडी किंवा न्यायालयीन कस्टडी मागू शकते. कोर्ट काय देतं, कोर्ट काय त्याला निर्णय देते यावर अवलंबून आहे.
अच्छा, आणखी एक महत्त्वाचं अमर, खरं तर इतका महिनाभर, हा जवळपास महिनाभर कोरटकर हा लपून बसला होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुणाचा तरी वरदहस्त असल्याशिवाय, कुणाचा तरी सहकारी असल्याशिवाय हे हे शक्य नाहीये. तर त्यामुळे आता याविषयी सुद्धा कोर्टात युक्तिवाद होऊ शकतो.
हा, तो आता युक्तिवाद तोच होणार आहे महत्वाचा की त्याला महिनाभर कोणी फरार ठेवला आणि तो कुठे गेला, त्यानं महिनाभर काय काय केलं, त्यानं जो मोबाईल त्याचा फॉर्मॅट मारलेला आहे त्या मोबाईलमध्ये डाटा कुठं आहे हा कव्हर करायचा आहे.
हं. हं.
त्यामुळे पोलीस प्रशासन त्याचे पोलीस कस्टडी मागू शकतात.
नक्कीच, अ, अत्यंत महत्त्वाची अपडेट दिलीस तू अमर, की अ, त्याने मोबाईल, प्रशांत कोरटकरने स्वतःचा मोबाईल फोन हा फॉर्मेट केला होता आणि त्याच्यामुळे आता त्यातला जुना दा-, डाटा रिकव्हर करण्यासाठी साहजिकच पोलिसांना वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे साधारणतः किती दिवसांची पोलीस कोठ-, पोलीस कोठडीची मागणी कदाचित होण्याची शक्यता आहे?
नियमाप्रमाणे कमीत कमी दोन दिवस आणि जास्तीत जास्त सात दिवस ही पोलीस कस्टडी असू शकते.
हं, हं.
तर जर ज्या प्रकारे त्याला एकदा जामीन भेटला होता आणि आताही जामिनासाठी त्याने अप्लाय केला असेल, परंतु जामीन मिळणार नाही, कारण त्यानं काय केलं आणि काय नाही हे पाहण्यासाठी पोलिसांनी कस्टडी ही मागणारच आहेत.
हं. हं. नक्कीच. अ, समजा जर, अ, प्रशांत कोरटकर याला कस्टडी मिळा-, याची पोलीस कस्टडी मिळालीच पोलिसांना, तर कुठे त्या-, त्याला ठेवण्याची शक्यता आहे अमर?
कोल्हापुरामध्ये पोलीस कस्टडी मिळाली तर कोल्हापुरातील एक दयापुरी पोलीस स्थानक म्हणून आहे, ज्या ठिकाणी पोलीस कस्टडी मिळालेल्या सगळ्या आरोपींना ठेवलं जातं.
हं. नक्कीच, अ, धन्यवाद अमर या सगळ्या माहितीबद्दल. तर हे होते आमचे प्रतिनिधी अमोल, अ, अमर पाटील. कोरटकरनं मोबाईलद्वारे, अ, जो डाटा त्यांना फॉर्मॅट केलेला आहे, तर त्या डाटाच्या रिकव्हरीसाठी कदाचित कोल्हापूर पोलीस हे कोर्टाकडं, अ, प्रशांत कोरटकर याची कस्टडी मागतायत आणि, अ, कदाचित त्यांना ही कस्टडी मिळाल्यानंतर या प्रकरणाविषयी अधिक तपास करण्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रशांत कोरटकरच्या फॉर्मॅट झालेल्या मोबाईलमधला डाटा, जो जुना डाटा आहे तो रिकव्हर करण्यासाठी पोलिसांनी, अ, पोलिसांना काही वेळ मिळेल आणि हा डाटा जर रिकव्हर झाला तर आणखी वेगळं वळण या सगळ्या प्रकरणाला लागण्याची शक्यता आहे. तर या सगळ्या संदर्भात कोल्हापूर कोर्टामध्ये युक्तिवाद सध्या सुरू आहे. प्रशांत कोरटकरला तिथे हजर करण्यात आलेला आहे. तसंच मोबाईलद्वारे जी धमकी दिली होती असा, अ, युक्तिवाद असीम सरोदे यांनी केलेला आहे आणि आरोपीला ज्यांनी सहकार्य केलं त्यांच्याविषयी सुद्धा आता उकल होण्याची शक्यता आहे. तसं कदाचित आज सुद्धा कोर्ट प्रशांत कोरटकरच्या बाबतीत काही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकतो. तसंच माननीय न्यायालय आता कोरटकरच्या बाबतीत काय महत्त्वाचे निर्णय घेत आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. तर प्रशांत कोरटकर प्रकरणावरून हा युक्तिवाद, अ, सध्या कोल्हापूर कोर्टात सुरू आहे. इतिहास अभ्यासक आणि संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकावल्याप्रकरणी कोर्टात सध्या हा युक्तिवाद सुरू आहे. आपण पाहूया कोरटकरचा पोबारा ते अटक हे सगळं नाट्य ते कसं घडलं. कोल्हा, अ, कोर्टात चंद्रपूर पोलिसांनी याबाबत, अ, कोल्हापूर पोलिसांना खबर दिली होती.
चंद्रपूरच्या सिद्धार्थ प्रीमियर हॉटेलमध्ये कोरटकर हा काही काळ मुक्कामी होता ही सुद्धा माहिती पोलिसांना मिळाली आणि कोरटकर ज्या गाडीतून पळाला त्याबाबत सुद्धा पोलिसांना माहिती मिळाली. तसंच चंद्रपूर पोलिसांनी गाडीचं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा कोल्हापूर पोलिसांना दिलेलं आहे. आणि आता चंद्रपूर तेलंगणा सीमेवर लक्कडकोट ते टोल नाक्यावरील सीसीटीव्हीतून सुद्धा प्रशांत कोरटकरची गाडी गेल्याचं चित्र रेकॉर्ड झालं होतं आणि त्याप्रमाणेच कोरटकर हा सट्टा सुद्धा खेळत होता आणि धीरज चौधरीच्या चौकशीतून प्रशांत कोरटकरबाबत महत्त्वाची आणखी माहिती तपशील हाती लागली. तसंच ठाव ठिकाणा लावण्यात प्रशांत कोरटकरचा पोलिसांना यश आलं. आपण पाहतोय जवळपास महिनाभर प्रशांत कोरटकर हा फरार होता आणि अखेर तेलंगणा इथनं अटक झाल्यानंतर प्रशांत कोरटकर याला कोल्हापुरात आणण्यात आलं. आता त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं, त्याच्यावर सुनावणी सुरू आहे. वकील असीम सरोदेंकडून या प्रकरणी मुद्दे मांडले जात आहेत, बाजू मांडली जाते आणि पत्रकार तसंच इंद्रजित सावंत यांना धमकावल्याप्रकरणी ही सुनावणी महत्त्वाची होतीये. तर कोरटकरला या पूर्ण एक महिन्याच्या कालावधीमध्ये, या पूर्ण एक महिन्यासाठी तो जो फरार होता, पोलिसांच्या हातावर तुरी देऊन तो इथे तिथे पसार झाला होता, ठिकठिकाणी फिरत होता, तर त्याला नेमका आश्रय कुणी दिला याबाबत सुद्धा उलगडा होण्याची शक्यता आहे.